मी प्राध्यापिका स्मिता कुंभार. सध्या रयत क्रीडा अकॅडमी या मार्फत आमच्या महाविद्यालयामध्ये सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय सातारा येथे संधिवात आणि योग असं एक शिबिर 10 दिवसाचं भरवलेलं आहे. त्या शिबिराचा सुरुवात आम्ही संधिवात आणि आयुर्वेद या विषयावरून केलेला आहे. या विषयाचे एक तज्ज्ञ मार्गदर्शक आमच्याकडे आज व्याख्यानासाठी आले होते की नक्की संधिवात म्हणजे काय आहे, त्याच्यावर काय उपचार असतात आणि योगाचं महत्त्व, अशा पद्धतीचं व्याख्यान आम्हाला विश्वगण आयुर्वेद कराड येथील प्रवीण माने हे आलेले होते आणि त्यांनी विद्यार्थिनींना या संदर्भात मार्गदर्शन केलं. अतिशय सुंदर आणि अतिशय सोप्या भाषेमध्ये हे मार्गदर्शन झालेलं आहे. मी सरांचे आभार मानते की ते या कार्यक्रमासाठी आले.
ते भाग्य नाही या परते. चांगलं आरोग्य हेच आपलं खूप महत्त्वाचं भाग्याचं लक्षण आहे आणि ते ठेवण्यासाठी आयुर्वेदानं खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. आयुर्वेद दोन पद्धतीनं मार्गदर्शन करतो, स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम, आतुरस्य विकार प्रशमनम. म्हणजे स्वस्थ व्यक्तींचं चांगलं आरोग्य टिकून राहिलं पाहिजे, ते कशा पद्धतीनं टिकलं पाहिजे हे आयुर्वेद मानतो. त्यासाठी ते दिनचर्या, ऋतुचर्या, आहारामधले कशा पद्धतीनं त्यांना आहार घेतले पाहिजेत, त्यासाठी आहार विधी विशेष आयतन असे त्यांनी 12 मुद्दे सांगितलेले आहेत की चांगल्या पद्धतीनं आहार जर तुम्ही घेतला तर तुमचं कसं आरोग्य चांगलं टिकून राहील. आणि त्यातलंच दिनचर्यामधलं योग हा विषय घेऊन आपल्या रयत क्रीडा प्रबोधिनीनं हा खूप चांगला उपक्रम 10 दिवसाचा योग प्रशिक्षण वर्ग ठेवलेला आहे. आणि त्या योग प्रशिक्षण वर्गामध्ये आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आयुर्वेद कसं मार्गदर्शन करतो याबद्दल बोलण्यासाठी मला त्यांनी बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. कशा पद्धतीनं राहावं हे सर्व उंची वाढण्यासाठी दिलेलं आहे. तरी पण सांगतो, जर चांगला व्यायाम केला आणि पाठीच्या मणक्याला जर तेल लावलं तर उंची चांगली वाढतेच. माझ्याकडं एक वर्षामध्ये 12.5 सेंटीमीटर म्हणजे 6 इंच उंची वाढल्याचा रेकॉर्ड आहे. 5 वर्षामध्ये 1 फूट उंची वाढल्याचा रेकॉर्ड आहे. त्यामुळं उंची प्रचंड वाढते. पण कुणी जो कष्ट करत त्याचे जो जो ज्यांचे जो जे वांछित तो ते लावो असं आपल्या ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं. ज्याला ज्याची इच्छा आहे त्याने त्या गोष्टी कराव्या. म्हणून मी मागाशी सांगितलं की तुम्ही जर उंची वाढवायची असेल किंवा कोणतीही गोष्ट करायची असेल तर पहिलं पाऊल तुम्हालाच उठवलं पाहिजे. पहिलं तुम्हाला ते केलं पाहिजे. ते केलं तर तुम्हाला हा फायदा 100% मिळेल. माझ्या त्या पुस्तकात तुम्हाला सगळं मार्गदर्शन आहे, जाताना मी देणार. सायनस ना, हा पहिला आपण सायनस म्हणजे काय समजून घेऊया. पुढं फ्रंटल सायनस हे 6 आहेत, एखादा फुगा फुगवल्यानंतर त्याला छोटं ओपनिंग आणि मागं मोठा फुगा असतो, तसा इथं सायनस आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला लाळ जशी येते तशी एक त्वचा आहे. आता तुम्ही टू व्हीलरनं खूप वेगात थंडीच्या दिवसात जर गेला तर तुमचे हात बंद पडतात ना, एकदम थंड होऊन जातात आणि कायचं बंद होतं. तसं मेंदूला झालं तर काय होतं, संपला तुमचा. तसं होऊ नये म्हणून सृष्टीकर्त्यानं आपल्या मेंदू आणि आपल्या बाहेरचं वातावरण याच्यामध्ये सायनस ठेवला. तो पुढच्या भिंतीला गार करतो, तिथून संदेश जातो मेंदूला की ते गार व्हायला लागले, म्हणून त्या आतमधल्या लाळेच्या त्वचेतनं वेगवेगळी गार गरम लाळ तयार होते आणि त्याला कम्पेन्सेट होते या पुढच्या गारला, आणि तिथं ती सर्दी साठते. पण तुम्हाला असते गडबड, ती सर्दी बाहेर पडत असते नाकातनं, पण तुम्हाला गडबड असते, तुम्ही एखादी गोळी घेता आणि ती सर्दी घट्ट करता, म्हणून सायनसचा आजार होतो. तर आयुर्वेदाशिवाय सायनसला औषधच नाही, कारण आयुर्वेदाकडे नस्य म्हणून एक ट्रीटमेंट आहे. नाकामध्ये ड्रॉप टाकणे ही एक ट्रीटमेंट आहे. पद्धत नाकामध्ये ड्रॉप जरी टाकायची असेल तरी औषध अशी बनवलेली असतात की ती त्या सर्दीला फोडतात आणि परत त्याला पाण्यासारखं बनवून सर्दीसारखं बनवून परत नाकावाटे बाहेर काढतात. औषध सांगितलेलं आहे, अगदी माझ्या युट्यूब चॅनलवर आहे. 1 सेकंदात सर्दी, तुम्हाला आता आहे का सर्दी? 1 सेकंदात सर्दी घालवू शकतो. आणि गच्च वाटते का तुम्हाला? फॅन खाली बसल्यावर बसेल. गाव सोडा सर, श्वास घ्या आणि सोडा, श्वास घ्या सोडा. मगाचपेक्षा कसं वाटतं सर?
कसं कसं थोडंसं
हां हां,
मुंग्या आल्यासारखं वाटत
मगाचपेक्षा कमी वाटते का दुखणं? जातो. तर हे आयुर्वेदामध्ये 3 मुद्दे सांगितले, उत्पत्ती, स्थिती आणि लय. एखाद्या गोष्टीची चांगली उत्पत्ती झाली पाहिजे, ती व्यवस्थित वापरली गेली पाहिजे, आणि हे सगळं झाल्यानंतर कचरा शरीराच्या बाहेर पडला पाहिजे. कचरा शरीराच्या बाहेर पडला की पेशंट म्हणजे आजारपणातून बाहेर पडतो. तर उत्पत्ती, स्थिती, लय जर व्यवस्थित केलं तर त्याचा फायदा होतो.
हे जे आहे आपलं जे बधिरपणा जो आहे तो थोडासा सेन्स जाणवायला चालू झाला थोडासा, त्या एक त्रास झाला.
तो पूर्णतः जाणार
Thank you.
ते की केस गळती होते, डॅन्ड्रफ होते, ते मग कशामुळे होत असतं?
सगळ्यात नख आणि केस, त्यामुळे नखन केसांचं आरोग्य बिघडतंय म्हणजे कुठेतरी हाडांचं आरोग्य बिघडतंय, हे तर आपल्या लक्षात येतं. आता मगाशी आपण हात वर करायला सांगितलं की किती लोक व्यायाम करतात. व्यायामच जर नाही केला तर हाडं आपली चांगली राहतील का? पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मिठाचं प्रमाण. सगळ्या मुलींना लोणचं खूप आवडतं, त्याच्यात मीठ असतं. मीठ हे केसांना डायरेक्ट विरुद्ध आहे, त्यामुळे केस गळतात. तिसरं असतं सगळ्यांचंच, फक्त मुलींचं नाही सांगत, सगळ्यांचीच लाईफस्टाईल खूप चेंज झाले, सगळे उशिरा जेवतायत, उशिरा झोपतायत, त्याच्यामुळे शरीरातलं पित्त खूप वाढतं, वाढलेलं पित्त त्वचेकडे येतं आणि त्वचा ते फाडतं. तुम्ही बघितलं असेल उन्हाळ्यामध्ये आता तलावाच्या जमीन असते तलावाची, त्याला भेगा पडलेल्या असतात, बरोबर ना? तसं आपल्या त्वचेला भेगा पडतात आणि ते भेगा पडलेली त्वचा म्हणजे डॅन्ड्रफ. तर आपल्या शरीरातलं पित्त वाढू नये म्हणून एक फॉर्म्युला तुम्हाला सांगून ठेवतो, तीळ खोबरं आणि खडी साखर. तीळ खोबरं खडी साखर रोज जर अर्धा अर्धा चमचा खाल्लं तर केसांचं आरोग्य चांगलं राहायला मदत होते. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, रोज चांगला व्यायाम केला पाहिजे.
परत सांगा सर.
तीळ अर्धा चमचा, खोबरं अर्धा चमचा, खोबरं सुकं किंवा ओलं कोणतंही चालेल, तीळ खोबरं आणि खडी साखर अर्धा अर्धा चमचा घ्यायचा. केसांचं आरोग्य चांगलं राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, केसांना तेल लावा. तेल नाही लावलं तर केस कधीही टिकू शकत नाही. तेल हे आपलं प्रोटेक्शन कव्हर आहे, लक्षात घ्या. प्रोटेक्शन कव्हर आपल्याला गरजेचं आहे, तेल लावलं पाहिजे.
किंवा सांध्यांचे जॉईंट्स खराब होत आहेत, तर हे कितपत खरं आहे किंवा त्याच्यात तथ्यांश आहे?
ऑन रेकॉर्ड सांगत असतो, तो बॉल अँड सॉकेट असतो. हे सॉकेट आणि आत बॉल असा बसलेला आहे, तर त्याला एक रक्तवाहिनीनं पूर्ण त्या हाडाला पुरवठा केलेला असतो. अवेस्क्युलर म्हणजे काय, तर तिथलं वेस्क्युलरेशनच संपतं. ते ॲक्च्युली एकतर लस आणि दुसरं कोरोनाच्या काळात जगण्यासाठी खूप स्टेरॉइडचा मारा घेतला, त्यामुळे तिथली जी काही ती नस आहे ती नस खराब होते आणि तो वरचा बॉल आहे तो बॉल कुजायला सुरुवात होते आणि त्याचे कोरोनानंतर खूप पेशंट जाणवायला सुरुवात झालेला आहे. तो बरा होतो आयुर्वेदात त्याचे भरपूर, म्हणजे आमच्याकडे खूप पेशंट बरे झालेले आहेत, बरा होतो पण कष्ट साध्य आहे, म्हणजे भरपूर कष्ट घ्यावे लागतात, पेशंटला त्याचं सगळं काम सोडून द्यावं लागतं आणि एकमेव आपलं तो आजार बरा करणे एवढे टार्गेट ठेवावं लागतं. आलं वारं लागलं किंवा काय आलं तर त्याच्यासाठी वाचण्यासाठी ती सर्दी येते आणि ती क्लीन करत करत आतमध्ये जे काही गेलेले असतील किटाणू जीवाणू त्यांना क्लीन करत करत ती बाहेर येते. त्यामुळे जर तात्पुरती 1-2 दिवस राहत असेल तर तो आजार नाही.
तो जर खूप दिवस साठला असेल आणि तुम्हाला जर सारखा त्रास देत असेल तर मात्र त्याच्यावर ट्रीटमेंट घेतली पाहिजे. सर्दी ही बरी होते. रात्री झोपताना काही पाणी, दूध वगैरे काही पिऊ नये अर्धा एक तास तरी, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, कानामध्ये कापूस ठेवावा. तिसरा मुद्दा, रात्री झोपताना खोबरेल तेल लावावं नाकाला आतमधनं. हे जर केलं, डोकं जर शेकलं, नाक शेकलं तर सर्दी खूप चांगली कमी राहते. हे करू शकता. आणि तरी वाटलं तर एकदा मला फोनवर आपण भेटूया. तुम्हाला म्हणजे खूप पेशंट्स आपण बरे केले आहेत. म्हणजे सर्दी हा काही आजार नाही आहे, ती फक्त एक प्रतिकारक शक्ती आहे आपली, त्याला आपण डिस्टर्ब केलं की ती साठून राहते. एवढंच होतं. म्हणजे आपल्या सगळ्यात महत्वाचं काय, हात एवढा इम्पॉर्टंट नाही, पाय इम्पॉर्टंट नाही, पण मेंदू इम्पॉर्टंट आहे, बरोबर आहे ना? मग मेंदूकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये ही लिम्फ नोड्स असतात. म्हणजे इथनं एखादा अँटीबॉडी, एखादा आपला शत्रू वरती जीवाणू विषाणू वरती जाऊ नयेत मेंदूकडं, म्हणून मध्ये असलेला दरवाजा म्हणजे टॉन्सिल्स आहे. टॉन्सिल्स जर सारखे सुजत असतील तर तुमच्या शरीराची प्रतिकारशक्ती कमी व्हायला लागलेली आहे, ती वाढवणं ही गरजेचं आहे. ऑपरेशन करणं हा त्याच्यावर उपाय नाही. ऑपरेशन केलं तुम्ही दरवाजा काढून टाकला, डायरेक्ट इन्फेक्शन आतमध्ये शिरणार. पिंपल्स ना, त्या घर्मग्रंथी म्हणजे त्या घामाच्या ग्रंथी ब्लॉक झाल्या नाहीत पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमचा चेहरा क्लीन ठेवला तर पिंपल्स होणार नाही. त्यासाठी सगळ्यात चांगलं औषध कुठलं आहे तर त्रिफळा आणि हळद एकत्र मिक्स करायची दुधामध्ये आणि त्याने चेहरा धुवायचा. तर त्रिफळा आणि हळद, त्रिफळा ते सगळं क्लीन करतो आणि हळद तिथलं सगळं आरोग्य चांगलं ठेवायला मदत होते. तसं केलं तर पिंपल्स येणार नाही.
नाही ते कप असतंय.
कोरडा असतो का कफ असतात? कफ असतात ना.
हां.
तर धने आणि सुंठ आहे ना, कफ असेल ना, कफ काय येतात तर परत सांगितलं असं ते इन्फेक्शनला बरं करायला कफ येतात. मग ते कफ एक्स्ट्रा झालेल्या कफामुळे खोकला येतो. तो खोकला म्हणजे ते कफ कमी करायचं फक्त धने आणि सुंठाने कमी होऊ शकतो. उंची चांगली उंची वाढते. आणि 21 ते 25 आपण सांगतो तुम्ही घ्या मुद्दाम, जी वाढेल ते तुमचा फायदा आहे. 25 नंतर सांगत नाही, पण 21 ते 25 हा परत चान्स नाहीये 25 नंतर, म्हणून घ्यायला सांगतो.
मायग्रेनचा त्रास होतो त्यासाठी.
एकाच बाजूला डोकं दुखतं का?
हां, एकाच बाजूला डोकं दुखतं.
सर्दी खूप दिवसापासून होती वगैरे असं का?
नाही, सर्दी अशी काही नाही. फक्त मला त्रास होतो डावी साइडच अचानक खूप दुखायला लागतं.
बरं, पित्ताचा वगैरे काय त्रास होतो?
नाही, सगळं असं नाहीये पित्ताचा म्हणजे एकदम जास्त असा पित्ताचा त्रास पण नाहीये मला.
नाही, कारण बाईक आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला येतो तो सर्दी. सर्दी जर साठून राहिली असेल ना तर डोकं दुखतं, एका बाजूला साठले असेल तर एका बाजूला दुखतं. दुसरं आहे ते पित्ताचं आहे, म्हणजे भूक लागली आणि आपण जेवलो नाही किंवा पित्त खूप वाढलेलं असेल शरीरात सध्या तर त्यांना डोकं दुखू शकतं. इतर काही गोष्टी म्हणजे अगदी मेंदूच्या आजारांपर्यंत ते जाऊ शकतं. म्हणजे डोके दुखण्याला छोट्या गोष्टीपासून ते मोठ्या गोष्टीपासून असं खूप आहे. तर एकदा ते तपासून तुमचं काय होतं तसं त्याची वेगवेगळी कारणं करून मग विचार करणार.
नाही.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी 9, 10, 11 वाजता जेवण झालं पाहिजे, संध्याकाळी 7, 8 वाजता जेवण झालं पाहिजे, तर पचनक्रिया व्यवस्थित होते. तरी पण वाटलं तर मॅडमनं सांगितलं तोच काढा, धने आणि सुंठ, धने 1 चमचा आणि सुंठ 2-3 चिमूट, हा जर काढा घेतला, धने 1 चमचा, सुंठ 2-3 चिमूट आणि 4 कप पाणी उकळून 2 कप करायचं आणि तो जर काढा घेतला तर खाल्लेलं पचायला सुरुवात होते.
अंगठा आहे ना, अंगठ्याच्या खाली रोज गेल्यानंतर त्रास होतो वरती गेल्यानंतर दुखतं म्हणजे पायाच्या.
अंगठा आधी आर्च असतो ना, पायाला एक आर्च असतो, तो आर्चमुळे प्रॉब्लेम येतो. आणि त्याच्यावर जर जास्त तुम्ही जर तसाच शूज वापरत असाल, म्हणजे आता तुम्ही सपाट चप्पल वापरताय तर ते दुखणार. तुम्हाला त्याच्या खाली काहीतरी आर्च पाहिजे, सपोर्ट पाहिजे. पाय हा असा असतो, त्याचे 2 पॉईंट असतात, त्यातल्या पुढच्या पॉईंटला तुम्हाला दुखते, तर ते आर्चमुळे दुखतंय, तर तुम्ही तशा पद्धतीने चप्पल, डॉक्टर चप्पल वगैरे असते ना, त्या पद्धतीने वापरलं तर होऊन जाईल, किंवा तेल लावलं तरी होईल.
ते जवळजवळ खूप दिवस झाले, म्हणजे 6-7 महिने झाले.
तो आर्चचाच प्रॉब्लेम आहे, तिथं येऊन ते आर्च संपते, तिथं तुम्हाला दुखते.
काय आहे ते संधिवातात, माझ्या आजींना संधिवाताचा खूप त्रास आहे सध्या.
संधिवात म्हणजे आता मगाशी बघितलं तुम्ही की सांध्यातला वात वाढतो, पाण्यामध्ये जर तोंडामध्ये धरले आणि 100 म्हणेपर्यंत जर तोंडात फिरवलं ना तर व्हेरिकोज वेन कमी व्हायला मदत होते. आणि पायाला तेल लावून तिथला वात कमी होतो, तो पण तसाच आहे.
अर्धा कप पाणी हे करायचं.
अर्धा कप पाणी, कोमट पाणी, त्यात 4-5 चमचे तीळ तेल टाकायचं आणि तोंडात धरून गोल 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 फिरवायचं 100 म्हणेपर्यंत, 100 आकडे म्हणत म्हणत म्हणायचे.
संध्याकाळी टायमिंग कधी?
केव्हाही करा, केव्हाही करा. सगळ्यात महत्त्वाचं काय तर तीळ, खोबरं, खडीसाखर सांगितलं. त्याच पद्धतीनं मनुके, गाजर, बीट, अंजीर हे जेवणामध्ये ठेवलं पाहिजे. मनुके, गाजर, बीट, अंजीर, डिंक्याचे लाडू, हळीवाचे लाडू असे लाडू आपण खाल्ले गेले पाहिजे. व्यायाम केला पाहिजे. तीळ तेल अंगाला लावणे यांना सुद्धा वजन वाढतं. तर आठवड्यात एकदा काय होईना तीळ तेल लावले पाहिजे, म्हणजे वात आपल्या शरीरातला कमी होतो आणि आपलं वजन वाढतं. या पद्धतीने केलं वजन वाढतं. मांसाहारामधलं जे सूप असतं मांसाचं ते पण खाल्लं तर चालतं. तर साफसफाई करायला बाई आली तर काय म्हणते सगळं घरी या म्हटलं घरी, तसं शरीर स्वच्छ होण्याच्या नंतर तुम्ही उठता. 6-4 सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. एकदा एकदा चव लावून घ्यायचं आणि आहाराचं मार्गदर्शन सांगतात त्यावेळी आपलं खाणं पिणं
रिॲक्ट होतं. तसं मिरची टाकली की पाणी येणारच. ज्यावेळी जोपर्यंत मला तिखटाची सवय होत नाही तोपर्यंत ते पाणी येणार.
तुम्ही जर दोन्ही हे खूप महत्वाची
पण सवय झाल्यानंतर.
जी नवीन गोष्टी तयार करतात. म्हणजे दूषित काढून घेतलं तर नवीन तयार व्हायला त्याला जागा मिळते आणि नवीन टेंडॉन्स, नवीन सगळ्या गोष्टी तयार करतात.
माझ्याकडे असे खूप रिझल्ट आहेत की ज्यांचे गुडघ्याचे टेंडॉन वगैरे तुटले, त्यांना ऑपरेशन सांगितलं, त्यांना मी येऊन जाऊन पूर्ण बरं केलं. जर नुसतं जरी येऊन घेतला ना हा पॉईंट, तर तुमचं हा दुखणं तर जाईलच, पण तुमचा प्रॉब्लेम पूर्ण सॉल्व्ह होईल. म्हणजे तुम्ही जे म्हणता ना इथं डॅमेज झालं, ते पण डॅमेज क्लिअर होणार. अच्छा, आता ऐका,
ती येऊन गेल्यानंतर अजून 6 महिन्यांनी आली.
तेवढंच आहे, दोनदा आले, परत आले की आता किती मधला गॅप किती?
आता 2 महिने झाले येऊन झाले.
आता फिट काय येते हे तुमच्या जर लक्षात आलं असेल तर केमिकल काहीतरी डिस्टर्ब होणे म्हणून फिट येते, हे तर माहिती आहे तुम्हाला. मेंदूतलं केमिकल काहीतरी डिस्टर्ब येतं म्हणून होतं. आता ते केमिकल आनंदी कसं, म्हणजे चांगलं कसं आपण करू शकतो? तर सकाळी 5:30 वाजता उठून सांगतो का, कायम आनंदी राहून रोज 45 मिनिटं व्यायाम करू.
उठते मी.
45 मिनिटं व्यायाम केला की हॅपी हार्मोन सिक्रेट व्हायला लागतं. ते जेवढे चांगले तेवढं तो आजारातनं कमी. आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं, तुझं पोट तू कायम साफ ठेवलं पाहिजे. त्यासाठी तू मनुके खा किंवा एखादं औषध चालू कर, पण पोट साफ ठेव. पोट जेवढं चांगलं साफ तेवढं मेंदूतलं सिक्रेशन चांगलं. आणि तुला जर औषधाची गरज आहे तर मला दाखव किंवा सरांना दाखव.